श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात शिवाची आराधना केली जाते. या महिन्यात उपवासाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात उपवास केल्याने शिवाची कृपा प्राप्त होते अशी आपली मान्यता आहे. श्रावण महिन्यात सोमवारचे महत्त्व आहे अनन्यसाधारण. श्रावण महिन्यात शिवभक्त दर सोमवारी उपवास करतात, शिवमूठ वाहतात. पण तुम्हाला माहीत आहे का यंदा श्रावण महिना केव्हापासून सुरू होतोय, श्रावण महिन्यात किती सोमवार आहेत आणि प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ वाहावी आणि त्याचबरोबर त्या शिवामुठीचा आपल्याला काय उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. यंदा श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 रोजी सुरू होतोय आणि 2 सप्टेंबर रोजी श्रावण समाप्त होणार आहे. यंदाच्या श्रावण महिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे श्रावण महिना हा सोमवारपासूनच होत आहे. याच महिन्यात 5 श्रावण सोमवार आले आहेत. या महिन्यात शिवाचा महारुद्राभिषेक करावा, नियमित व्रत करावे, शिवाचा अभिषेक करत 108 वेळा रोज बेलपत्र वाहावे. त्याचबरोबर दर सोमवारी शिवामूठ वाहावी. पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ वाहावे, दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ वाहावी, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी हरभरा. त्यानंतर लग्नानंतर श्रावण महिन्यात पहिले 5 वर्ष मंगळागौरीचे पूजन करावे. श्रावण महिन्यात श्री शिव लीलामृत 11वा अध्याय रोज वाचावा. जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचू शकता. श्रावण हा महादेवाचा पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेला आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणात केला जातो. प्रत्येक सोमवारी वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे ज्याचे त्याचे वेगळेच महत्त्व आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली जाते. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व आपण बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजेच वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा ननंदा जावा, नावडत्याची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे अन्न खाऊ नये. सायंकाळी अंघोळ करून महादेवाला बेलपत्र व्हावी. ही शिवामूठ श्रावणातील मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने व्हावी असे सांगितले जाते. तर पहिल्या श्रावणी सोमवारी आहे तांदळाची शिवामूठ. ही तांदळाची शिवामूठ कशी व्हायची तर मंदिरामध्ये गेल्यानंतर एक मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. हे तांदूळ तुटलेले फुटलेले असे अजिबात नको, अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ही जी मूठ आहे आपली महादेवाच्या शिवलिंगावरती धरायची आणि वरून आपल्याला पाणी ओतायचं आहे आपल्या मुठीमध्ये आणि त्यानंतर ही शिवामूठ आपल्याला सोडायची आहे. तर ह्या तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय एक आपल्याला करायचा आहे. पहिली शिवामूठ आहे ती तांदळाची. तर ह्या 108 तांदळाचा आपल्याला एक छानसा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला अखंड कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नकोत, अखंड 108 अक्षद तुम्हाला घ्यायचे आहेत. 108 तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रथम पाण्याने, त्यानंतर दुधाने, परत पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर भगवान शिवशंकरांचा साज शृंगार तुम्हाला करायचा आहे, म्हणजेच बेलपत्र, धतुरा वगैरे जे काही तुमच्याकडे असेल ते सर्व अर्पण करायचं आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला 108 तांदळाबरोबर 108 बेलपत्र सुद्धा लागणार आहेत. बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर हे 108 बेलपत्र तुम्ही घेतले की त्याच्याबरोबर 108 तांदूळ घ्यायचे. आता जर तुम्हाला 108 बेलपत्र मिळाले नाही तर तुम्ही ज्या मंदिरामध्ये जाल ना तर त्या शिवलिंगावरती जे बेलपत्र अर्पण केलेले असतात तर तेच घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते परत तुम्ही तुमच्या पूजेसाठी सुद्धा यूज करू शकता किंवा पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं तर तिथे सुद्धा विकण्यासाठी असतात. तर हे 108 बेलपत्र घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला पहिलं बेलपत्र घ्यायचं. पहिल्या बेलपत्राच्या जो पहिलं पान असतं, मध्यभागचं जे पान असतं 1 नंबरचं, तर तिथे तुम्हाला चंदन लावायचं आहे, लाल चंदन लावायचं आणि त्यावरती एक तांदळाचा दाणा ठेवायचा आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल, तुम्हाला घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, मुलांची प्रगती, शिक्षणात नोकरीत प्रगती किंवा लग्नासंबंधीच्या ज्या काही अडचणी असतील, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, व्यापार व्यवसायात प्रगती, तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर हे पहिलं बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्या चंदनावरती तो जो तांदळाचा दाणा आहे तर तो ठेवायचा आणि जो बेलपत्राचा गुळगुळीत भाग असतो तर तो शिवलिंगावरती खाली आणि खरबुडा भाग हा वरती, अशा पद्धतीने हे बेलपत्र अर्पण करायचं. त्याच्यानंतर पुढचं बेलपत्र घ्यायचं, परत तुम्हाला त्याला चंदन लावायचं आहे गुळगुळीत भागावरती पहिल्या पानावरती आणि तिथे एक तांदळाचा दाणा ठेवायचा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत तुम्हाला ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 108 वेळेस ही 108 बेलपत्र आणि 108 तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. जी काही इच्छा असेल ती इच्छा परत तुम्हाला 108 बेलपत्र आणि तांदूळ अर्पण केल्यावरती बोलायचे आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये घराची भरभराट होऊ दे, दारिद्र्य संपू दे, रातोरात माझ्या जीवनामध्ये जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे, घरातील नकारात्मकता संपव, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर हा जो अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे तो जो तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य संपून घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. पतीची, मुलांची, घराची प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर हा जो प्रभावी उपाय आहे तो करून बघा. हा शिवमहापुराणमधील उपाय आहे. हा तुम्ही सकाळी संध्याकाळी तुम्हाला जमेल त्यावेळेत सोमवारी करू शकता. पहिल्या सोमवारी करा, दुसऱ्या सोमवारी करा, कोणत्याही सोमवारी केला तरीही चालेल, पण नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.